आजच्या विज्ञान युगात सामाजिक जनजागृती व प्रबोधनाच्या माध्यमातून समाजातील अनेक घटकांवर आध्यात्मिकतेची जोड देऊन परिवर्तन झाले पाहिजे. तसेच गावकऱ्यांनी बीडी, दारू, गांजा, वरली मटका यासारख्या विविध व्यसनांचा त्याग करून आदर्श गाव निर्माण करावे असे प्रतिपादन अमरावती जिल्ह्यातील व चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र विठोबा सावंगा येथे सप्तखंजिरीचे जनक सत्यपाल महाराज यांचे शिष्य वेदांतपाल मुंदाणे महाराज यांनी आपल्या सप्तखंजिरी रूपी कीर्तनाच्या कार्यक्रमात केले. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर आदींनी प्रबोधनातून समाजात क्रांती घडविली व समाजाला विज्ञानवादी दृष्टी दिली. आजकालचे काही ढोंगी साधू अंधश्रद्धेतून गोरगरिबांची फसवणूक करून जनतेचे शोषण करीत आहे. अशा पाखंडी व ढोंगी साधूंचा नाद सोडण्याचे आवाहन देखील वेदांतपाल मुंदाणे महाराजांनी आपल्या प्रबोधनातून केले. यावेळी त्यांना साथ संगत हार्मोनियम वादक हरिभक्त परायण सुधाकर बाहे महाराज, तबला वादक हिमांशू रायपुरे, टाळवादक इंजिनियर पवनपुरी तसेच गायक हरिभक्त परायण विठ्ठल महाराज चौधरी आदींनी केली. या कार्यक्रमाला पत्रकार रामचंद्र मुंदाणे आवर्जून उपस्थित होते. चांदूर रेल्वे तालुक्यातील विठोबा सावंगा येथे क्रांतीवीर नवदुर्गा उत्सव मंडळ व गावकऱ्यांच्या विद्यमाने चोवीस ऑक्टोबर रोजी नवरात्र उत्सवानिमित्त सप्तखंजिरी वादक व प्रबोधनकार वेदांतपाल मुंदाणे महाराज यांच्या खंजिरी क्रांतिकारी बहुजन सत्यवाणी प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी आपल्या सप्तखंजिरीतून व विनोदी प्रबोधनातून उपस्थित लोकांना हसून हसून लोटपोट केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता क्रांतीवीर नवदुर्गोत्सव मंडळाचे धीरज कडू, राहुल मंगडे, अवधूत नांदुरकर, किशोर बोर्डे, दिनेश गोरडे, चेतन मंगळे, रोशन चौधरी, अभिषेक कडू, प्रज्वल गोरडे, योगेश नांदुरकर, सार्थक मंगळे, गजानन मंगळे, तेजस कडू व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. अंकुश मंगळे यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला गावकऱ्यांसह बाहेर गावातील लोकांनी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रबोधनाचा लाभ घेतला. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.